लग्न बस्ता म्हटलं की चिंचवडमधील वस्त्रकला पैठणी हे दुकान नेहमीच पुणेकर पसंतीला देतात. लग्न सराई येते, आम्हाला छान दिसायचंय, लग्न कोणाचंही असो बायकांना सगळ्या मस्त मस्त साड्या घालून मिरवायचं असतं, तर मस्त असे साड्या. आता बघा तिथे सगळे लग्न सराई निमित्त बस्त्याचं कलेक्शन तुम्हाला मस्त असं पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये तुम्ही पैठण्या घेऊ शकतात, कांजीवरम, बनारसी साड्या, कांचीपुरम असतील सिल्कमध्ये किंवा लग्नासाठी लागणाऱ्या देण्या घेण्याच्या साड्या तुम्हाला एकदम उच्च प्रतीच्या क्वालिटीमध्ये आणि एकदम छान अशा रेटमध्ये तुम्हाला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं जे ब्राईड्सच्या सायडर्स असतील किंवा काठपदर साड्या असतील किंवा 6 ते 7 हजारांच्या रेंजपर्यंतच्या साड्यांचं कलेक्शन आजच्या मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त अशा साड्या आहेत बघा. आता लग्न सराई निमित्त तुम्ही अशा साड्या घेऊ शकता. मस्त अशी टेम्पलला बॉर्डर आहे बघा, मुनिया बॉर्डर, सिंगल मुनियामध्ये. आणि पदर बघा, पदराला मस्त अशी हरणांची जोडी, त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत. दादा काय पॅटर्न आहे?
टिश्यू चंदेरीमध्ये मुनिया बॉर्डर मध्ये वगैरे कलर वगैरे पण छान आहे त्याच्यामध्ये, डिझाईन वगैरे पण सुंदर आहे.
अच्छा,
प्युअर सिल्क मध्ये त्याची फर्स्ट कॉपी आहे.
अच्छा, मस्त असं ग्लॉसी आहेत बघा, फॅब्रिक पण एकदम छान आहे. त्यामध्ये कलर्स पण मिळतील.
त्याच्यामध्ये हा पण एक पॅटर्न आलेला आहे नवीन, टिश्यू क्रश मध्ये वगैरे, लेस बॉर्डर मध्ये, बुट्टीमध्ये वगैरे पण छान आहे.
अच्छा
कलर कॉम्बिनेशन वगैरे सुंदर आहे त्याच्यामध्ये. 4 ते 5 कलर बघायला भेटतील तुम्हाला याचे.
अच्छा, आणि एकदम लाईट वेट आहेत या साड्या.
हा एक पॅटर्न आहे जॉर्जेट सिल्क मध्ये वगैरे, सॉफ्ट मध्ये. याच्यामध्ये डार्क कलर येतील सर्व, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे याच्यामध्ये. हे बघ, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे त्याच्यात. अशा प्रकारचा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
अच्छा,
हा एक पॅटर्न आहे दुपेन सिल्क मध्ये वगैरे, डिझाईन वगैरे आहेत वेगवेगळे.
हा मस्त.
त्याच्यामध्ये 10 ते 15 कलर बघा भेटतील तुम्हाला.
हे काय फॅब्रिक आहे?
दुपेन सिल्क मध्ये, सॉफ्ट सिल्क पॅटर्न मध्ये तो
अच्छा, हे हँडलूम आहे का?
नाही, हे मशीन मेड मध्ये.
अच्छा,
तुम्हाला हे एकदम कमी रेंज मध्ये paithani वगैरे, बांगडी मोर paithani मध्ये सुंदर आहे पदर वगैरे. याच्यामध्ये सर्व डार्क पैठणीचे जे कलर आहेत ना ते सर्व कलर भेटतील तुम्हाला याच्यामध्ये.
हे काय रेटमध्ये?
हे फक्त 2500 रुपयाच्या रेटमध्ये, त्याच्यावरती तुम्हाला डिस्काउंट वगैरे होऊन जाईल.
वा, बॉर्डर बघा खूप सुंदर आहे. हँडलूमच्या ज्या पैठण्या असतात त्यांची किंमत असते 45,000च्या पुढे, तर त्याच्यातले ह्या मशीन मेड आहे बघा, छान आहेत 2500 मध्ये. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ना?
हो, कलर सर्व पॅटर्न मध्ये भेटतील. हे एक लेस मध्ये, टिश्यू मध्ये वगैरे.
ही पण छान आहे.
आणि याच्यावरती मेन म्हणजे याच्यावरती छान असं ब्लाऊज दिलेला आहे हा वर्क मध्ये. त्याच्यावरती हा ब्लाऊज
अच्छा,
कलर्स वगैरे.
सुंदर आहे बघा, ही पण मस्त एकदम ग्लॉसी आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत का?
हो, कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
एकच आहे? अच्छा
मग हे एक सध्या आता ट्रेंडिंग मध्ये चालले जामदानी सिल्क मध्ये वगैरे.
अच्छा
तर हे फक्त कमी रेंज मध्ये आले 8 सिल्क मध्ये.
अच्छा, हे मशीन मेडमध्ये आहे.
हो, याच्यातलं प्युअर सिल्क घेतलं ना 7 ते 8 हजार प्राइस आहे. त्याच्यामध्ये हे आपण कमी रेंज मध्ये 1800 रुपये प्राइस आहे, याच्यामध्ये डिस्काउंट होऊन जाईल.
अच्छा, मस्त आहे बघा. 1800 मध्ये एकदम लाईट वेट येतात आणि पदर फार सुंदर आहे. कलर्स तुम्हाला शॉपमध्ये पाहायला मिळतील. मस्त.
हे नारायणपेठ मध्ये वगैरे हे पण आता सध्या ट्रेंडिंग आहे. याच्यामध्ये 6 ते 7 कलर भेटतील तुम्हाला.
अच्छा
याची प्राइस एकदम कमी प्राइस आहे, 1100 रुपये प्राइस आहे. याची कलर्स वगैरे अवेलेबल आहे. कॉटन मिक्स जामदानी वगैरे पण छान पॅटर्न सध्या ट्रेंडिंग मध्ये.
अच्छा,
ते पेस्टल कलर येतील सर्व.
मस्त बघा. ऑफिस वेअरला फार सुंदर दिसतील बघा.
हा एक इन कट बॉर्डर मध्ये कोरा सिल्क मध्ये वगैरे
अच्छा,
छान पॅटर्न कट बॉर्डर याच्यामध्ये मध्ये पण 5 ते 6 कलर्स आहेत.
पदर बघा केवढा छान आहे आणि फार ग्लॉसी दिसतात ह्या. याच्यामध्ये कलर्स पण आहेत. हे काय रेंजमध्ये आहेत?
ही 2800 रुपये प्राइस आहे याची.
अच्छा,
हे सॉफ्ट सिल्क मध्ये वगैरे
वाव, हे पण सुंदर आहे.
एकदम लाईट वेट मध्ये साडी येणार, सिम्पल आणि सोबर मध्ये.
ज्या प्युअर सिल्कच्या साड्या असतात ना त्या खूप कॉस्टली असतात, म्हणजे 8-10 हजाराच्या पुढे. तर हे बघा मशीन मेड सिल्कमध्ये अशा मिळतील तुम्हाला. मस्त असे पदर आहे बघा.
हे खड्डी जॉर्जेट मध्ये वगैरे याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे येणार. पेस्टल कलर, डार्क कलर दोन्ही कलर ऑप्शन आहे तुम्हाला याच्यामध्ये.
वाव.
तुम्हाला असं लग्नामध्ये वगैरे घालण्यासाठी हे paithani पण आपण कमी रेंज मध्ये बनवली. याच्यामध्ये प्युअर सिल्क घेतली तर 30 ते 35 हजार स्टार्टिंग रेंज आहे. त्याच्यामध्ये आपण हे 4 ते 5 हजारच्या रेंज द्या. याच्यामध्ये पण 10 ते 15 डार्क कलर आहे, कलर कॉम्बिनेशन येत नाही याच्यामध्ये.
वाव, हे काय रेंजमध्ये आहेत मग?
याची प्राइस आहे 6000 रुपये, त्याच्यावरती 10% डिस्काउंट होऊन जाईल.
वाव, मस्त असा कलर आहे बघा, एकदम सुंदर paithani, सेमी paithani आहे ऍक्च्युली. आणि त्याला ब्लाऊज बघा असा येईल
तेव्हा त्याच्यामध्ये कलर पण एकदम छान आहे, सगळे कलर पण बघून घ्या.
बघा, मस्त असा ग्रीन कलर आहे बघा, एकदम मस्त सुंदर वाटतात. हा एकदम असा ब्ल्यू कलर आहे.
मग त्याच्यात बॉर्डर डिझाईन वगैरे वेगवेगळ्या पाहिजे, त्याच्यामध्ये टेम्पल बॉर्डर वगैरे पण आहे.
हो,
तो पॅटर्न रुद्राक्ष बुट्टीमध्ये डबल बॉर्डर पैठणीमध्ये वगैरे.
अच्छा. हे काय पॉवरलूम मध्येच आहे?
हो, हे पॉवरलूम मध्ये डबल बॉर्डर मध्ये
वाव, हे पण छान आहे बघा, एकदम ओरिजिनल paithani असंच वाटतंय हँडलूमची.
सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन एकदम रिच आहे.
या काय रेंजमध्ये बसतात?
ही 5000 रुपये प्राइस आहे त्याची. हे बघा, त्याच्यामध्ये पण एकदम प्युअर सिल्कचे कलर आहे.
अच्छा, कलर पहा केवढे गोड कलर आहेत.
आणि म्हणजे आता काठापदराच्या साड्यांपेक्षा तुम्ही असं प्रेफरन्स देऊ शकता बघा. लग्नात पण फार अशा उठून दिसतात, मस्त वाटतात.
आणि पिंक कलर वगैरे,
तुम्हाला असे 5 ते 6 कलर्स मिळतील बघा. पदर पण खूप सुंदर आहेत बघा. असे 14 मोरांची त्याच्यावर डिझाईन आहे. बॉर्डर पण सुरेख आहे.
असं बनारसी सिल्क टाईप मध्ये वगैरे पण छान आहे. रेंजच्या मानाने एकदम मस्त आहे साडी ही पण. कलर कॉम्बिनेशन भरलेला पदर आहे,
अच्छा. हां हां.
एकदम नाजूक डिझाईन आहे आणि पूर्ण साडीमध्ये ऑल ओव्हर डिझाईन आहे.
अच्छा, पूर्ण ह्याच्यावर बुट्टी आहे बघा.
याची प्राइस फक्त 1200 रुपये.
अच्छा, 1200 मध्ये बघा केवढं छान आहे, मस्त मस्त साड्या आहेत. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत.
हो, कलर्स वगैरे भरपूर आहेत. कलर्स त्याच्यामध्ये 8 ते 10 कलर आहेत.
अच्छा, सेम डिझाईन आहे की डिझाईन मध्ये फरक आहे?
डिझाईन पण वेगळ्या पाहिजे, डिझाईन पण आहे. सेम डिझाईन मध्ये 4 ते 5 कलर येते.
अच्छा, हे बघा असे कॅटलॉगचे फोटो पण आहेत.
सेम मटेरियल मध्ये तुम्हाला डिझाईन चेंज पाहिजे तर ही एक डिझाईन आहे त्याच्यामध्ये,
थोडी वेगळी.
वेगळी डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हां, मोरांच्या बॉर्डरच्या कलरमध्ये फरक आहे आणि ड्युअल टोन आहे बघा साडीचा. ह्या पण म्हणजे 1200च्या मानाने फार छान साड्या आहेत बघा. कलर बघा आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. छोट्या मोठ्या फंक्शनला घालण्यासाठी किंवा गिफ्टिंग पर्पजसाठी पण छान आहे बघा.
तर सध्या हे व्हाईट बॉर्डर मधून खूप चालले पॅटर्न, मग कलर कॉम्बिनेशन वगैरे एकदम सुंदर.
अच्छा,
हे बघा साडी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, कलर कॉम्बिनेशन एकदम रिच आहे ना.
वाव, खूपच सुंदर आहे बघा, एकदम मस्त सुंदर कलर आहे बघा. आणि बॉर्डर आणि पदराची डिझाईन पण फार सुरेख आहे. म्हणजे एकदम 60-60 हजाराच्या पैठण्यांपेक्षा ह्या पण पैठण्या एकदम आपल्या बजेट फ्रेंडली आहेत बघा. खूप सुंदर वाटतात.
त्याच्यामध्ये हे एक आहे डार्क बॉर्डर मध्ये
तुम्हाला कशा वाटतात मला कमेंटमध्ये सांगा. हे पण एक स्वॅन बॉर्डरमध्ये आहे बघा. पदर बघा केवढा छान आहे,
आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. त्याच्यामध्ये हे पण छान आहे डार्क बॉर्डर मध्ये
मस्त. वाव,
सुंदर आहे. तुम्हाला जर व्हाईट बॉर्डर नको असेल तर त्याच्यामध्ये हे वेगवेगळे कलर वगैरे आहेत.
हां हां,
बॉर्डर कॉपर जरीमध्ये हे पण बॉर्डर दिलेली आहे.
वाव, छान आहे बघा. हे पण मस्त कलर आहे.
सिमिलर पॅटर्न आहे लाइनिंग मुनिया पैठणीमध्ये, टिश्यू फॅन्सी मध्ये वगैरे हे कलर्स वगैरे येतील त्याच्यामध्ये.
वाव, हे पण सुंदर आहे. हां हां, ग्लॉसी ग्लॉसी आहे एकदम. मुनियामध्ये बघा तुम्हाला भरपूर वेगवेगळे प्रकार मिळतील.
हे बघा त्याच्यामध्ये सर्व पेस्टल कलर येतील त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये लाइनिंग्स मध्ये आहेत बघा.
त्या पॅटर्न मध्ये सर्व असे पेस्टल वगैरे कलर येतो.
वाव,
पॅटर्न पण छान आहे टिश्यू मध्ये.
ह्याचा पदर दाखवता एक?
छान आहे पदर वगैरे मस्त आहे, सुंदर पदर.
वाव, मस्त असे स्वॅनचा पदर आहे बघा.
त्याच्यामध्ये एक आहे कॉटन माहेश्वरी सिल्क मध्ये, चेक्स मध्ये सध्या आता खूप व्हायरल होत आहे.
अच्छा, हां हां. आणि ड्युअल टोन मध्ये बघा, ऑरेंज पिंक असा शेड त्याचा थोडा थोडा फ्लक्च्युएट होतोय बघा. एकदम मस्त वाटतात ह्या.
कलर्स वगैरे पण छान आहे. डार्क पाहिजे डार्क कलर आहे तुम्हाला त्याच्यात, पेस्टल पाहिजे पेस्टल आहे.
माहेश्वरीमध्ये खूप सध्या ट्रेंडिंग आहे. हे काय रेंजमध्ये?
याची प्राइस फक्त 1600 रुपये.
ओके, अच्छा.
त्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला डिस्काउंट होऊन जाईल. त्याच्यामध्ये पण 10 ते 15 वेगवेगळे तुम्हाला कलर्स वगैरे भेटून जातील.
ओ, हे बघा, हा डार्क ग्रीन आहे, हा ब्ल्यू मध्ये आहे, हा स्काय ब्ल्यू मध्ये आहे.
त्याच्यामध्ये हा एक ऑफिस वेअर साठी वगैरे कॉटन मध्ये एकदम सुंदर पॅटर्न आलाय. हा टेम्पल बॉर्डर मध्ये प्लेन येणार,
अच्छा,
प्राइसच्या मानाने 1000 रुपये प्राइस आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट होऊन जाईल.
ओ मस्त आहेत, छान आहे.
कपडा वगैरे एकदम सॉफ्ट मध्ये येईल.
हो वाव, हजाराच्या मानाने खूप सुंदर आहे बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि चोपून चापून बसेल एकदम.
तुम्हाला हा एक आलाय चेक्स मध्ये 1500च्या रेंज मध्ये, छान आहे चेक्स विथ बुट्टीमध्ये.
अच्छा,
त्यामध्ये 4 ते 5 कलर येतील याच्यामध्ये पण. हा पदर, हो याचा पदर प्लेन आहे, आतमध्ये बुट्टी वगैरे दिली आहे चेक्स मध्ये.
प्लेनच येईल का असा पदर? प्लेन आहे. अच्छा, मस्त मस्त कलर आहे बघा, त्याच्यावर छान असे गुलाबाच्या फुलांची अशी डिझाईन आहे, खूप छान छान सुंदर वाटतात. ह्या कशा आहे, हँडलूम आहेत की मशीन मेड?
नाही नाही, मशीन मेड आहे.
अच्छा, छान आहेत बघा. ऑफिस वेअरसाठी.
किंवा तसं जे आपले ट्रेडिशनल पॅटर्न मध्ये म्हणले तर पेशवाईमध्ये हे सिल्क जरीमध्ये बनवलंय आपण एक पॅटर्न, बुट्टी वगैरे छान आहे.
अच्छा, वाव, मस्त असा.
ट्रेडिशनल पॅटर्न मध्ये 1800 रुपये प्राइस आहे याची फक्त.
वाव, बॉटल ग्रीन कलर एकदम डार्क.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर बघायला भेटेल. हे बघा कलर कॉम्बिनेशन,
कॉन्ट्रास्ट किती छान वाटतात बघा, एकदम काहीतरी वेगळं हटके कॉम्बिनेशन आहे. हे बघा, हे जरा डार्क ब्ल्यू मध्ये आहे.
हे पण कलर कॉम्बिनेशन त्याच्यात एक सुंदर.
वाव, हे पण सुंदर आहे बघा, काहीतरी हटके आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. याची काय रेंज आहे?
हे 1800 रुपये प्राइस आहे.
अच्छा, हा पण बघा गुलाबी रंगामध्ये.
हे बघा, भरपूर असे कलर आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे.
हां हां.